चला पुरण पोळी खायची आहे पण करायला कंटाळा आला आहे, पुरण तयार करायला कंटाळा येतो, ते बारीक करा, शिजवा. चला तर झटपट अशी आपण आज पुरण पोळी पाहणार आहोत. तर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कधीही एखादी गोष्ट आपण करीत असतो तर एकाच वाटीचं माप ठेवायचं, कारण इथे आपण स्वयंपाक प्रमाणामध्ये करत असतो, त्यामुळं एक वाटी असणं आवश्यकता असते. रा नमस्कार, मी रेश्मा, रेश्मा किचनमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत मस्त अशी पुरण पोळी, ती पण कशाची, बेसनपासून, चण्याच्या डाळीपासून आपण इथे पुरण पोळी पाहतो. तर इथे एक वाटी भरून इतकं मी बेसन घेतलं आहे, ती वाटीही तुम्हाला दाखवते. तर हे बेसन आहे ना, तुम्हाला हवं असेल तुम्ही तूप घालून, पण तुपाचा वापर एक चमचाभरच एवढा करायचा. मी इथं तूप वगैरे न घालता खमंग असं बेसन आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ब-, बेसनमध्ये जो कच्चापणा आहे ना तो निघून जाईल. एवढं आपल्याला इथे बेसन भाजून घ्यायचं आहे. साधारण तुम्हाला सांगू का, चार ते पाच मिनटं तरी आपल्याला हे, अ, भाजून घेण्यासाठी लागतात. तर त्याच्यानंतर आपण एक वाटी भरून एवढं बेसन घेतलं तर त्याला अर्धी वाटी किंवा पाव वाटी, तुम्ही गोड जर खात असाल तर अर्धी वाटी इतकं गूळ वापरू शकता. तर इथे मी पा अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी वापरलं आहे, तर तेवढं गूळ वापरायचं. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला छान भाजून झाल्यानंतर इथे अर्धी वाटी पाणी वापरायचं. म्हणजे मी पाव वाटी पहिलं पाणी वापरलं आहे आणि पाव वाटी नंतर पाणी वापरणार आहे. तर पाहायचं, अ, की आपल्याला आपण बेसन घेतो ते काही वेळेला काय असतं, एखाद्या बेसनला जास्त पाणी लागतं, एखाद्या बेसनमध्ये कमी पाणी लागतं. तर त्यामुळे आहे ना पहिलं थोडं थोडं करून इतकं पाणी वापरायचं, नाहीतर आहे ना प्रमाणामध्ये वापरायला गेलो ना आपण एकदाच अर्धी वाटी पाणी ओतलं तर काय होईल, बेसन जास्त पातळ होईल. पातळ झालं की आपण ज्यावेळेला पोळी करतो त्यावेळेला फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे इथे अर्धी अर्धी वाटी पाणी वापरायचं आणि असं चमच्याच्या साहाय्याने पूर्ण असं, अ, कुठे बेसनची गाठ वगैरे राहते ना गुठळी, तर ती मोडण्याचा प्रयत्न करायचा. अ, मग मस्त असं आपलं पुरण तयार होतं. त्याच्यामध्ये विलायची पावडर घालायची, तुम्ही जायफळ पावडर असेल तर तीही वापरू शकता इथे. आणि मग मिक्स करून घ्यायचं आपल्याला, छान असं पुरण आपलं तयार होऊन जातं. कुठेही आपल्याला जास्तीचं असं पुरण बारीक करा किंवा, अ, ती डाळ शिजवा, तुम्हाला हवे असेल तुम्ही याच्यामध्ये हळदही वापरू शकता. जेव्हा तुम्ही पाणी टाकणार आहे ना त्या पाण्यामध्येच हळद मिक्स करायची आणि मग त्या, अ, बेसनमध्ये ओतायचं, जेणेकरून जो आपण पुरण बनवतोय ना त्याला तुम्हाला कलर हवा असेल तुम्ही तसं करू शकता. तर असं हे आपलं झटपट पुरण आहे आणि मस्त कुठेही न फुटता आपण पुरणपोळी पाहणार आहोत. तर आपण रेग्युलर जो पीठ, अ, चपातीला भिजवतो ना त्याच पिठाची ज्याची आपण चपाती करतो आणि शिल्लक राहतं पीठ आपण ठेवून देतो त्याच्यापासून आपण पुरणपोळी पाहणार आहोत. पण फुटणार तर नाही, अजिबात फुटणार नाही. किंवा तो मला वाटेल किंवा एखाद्या वेळेस असं होतं ना की त्याची पुरण पोळी तयार होत नाही, नाही तर ते पुरण पोळी कशी करायची किंवा काही टिप्स सांगितल्या आहेत त्याही तुम्ही फॉलो करा, मग तुमची पुरण पोळी कुठेही फुटणार नाही. तर असं हे मस्त असं घट्ट गोळा तयार झाला पाहिजे, चमच्याला बसला पाहिजे. चमच्याला तयार होऊन जेव्हा चिपकून येतं ना तेव्हा हा आपला गोळा तयार झालेला आहे. आता हे थंड करायचं आणि मस्तपैकी मळून घ्यायचं. तुम्हाला असेल तुम्ही तुपाचा हात घेऊ शकता, पण हे कुठंही चिटकत नाही आहे हाताला. तुम्ही पाहू शकता मस्त असं मी मळून घेतलेलं आहे. आणि तवाही आपला गरम झालेला आहे. जेवढे हवे तेवढ्या प्रकारचे गोळे आपण इथे तयार करून घ्यायचे आहेत मस्त प्रमाण. आणि इथे मी ज्या वाटीने घेतले त्याच्यामध्ये साधारण पाच इतके गोळे तरी मीडियम साईजचे तयार झाले होते. तर आणि इथे आपल्याला चपातीचा पीठ जो आपण फक्त मीठ घालून जसा पाण्याने भिजवून घेतो तोच पीठ मी भिजवून ठेवला होता, तर त्याचेच आपण इथे पुरणपोळी पाहणार आहोत. आणि झटपट अशी वेळ न लावता, कारण आपल्याकडे चपातीचा पीठ शिल्लक राहतो, विचार करतो पुरणपोळी खायचे, पुरण शिजवत बसा, ते बारीक करत बसा, त्यापेक्षा असं करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि जे शेजारी बेल आयकॉनचं चिन्ह असतं त्याच्यावरती क्लिक करा. आता इथे ना मी तुम्हाला सांगितलं टिप्स सांगितले, तर कोणत्या टिप्स आहेत, जे इथे प्लॅस्टिकची पिशवी जे घ्यायचे, काय होतं तुम्ही तेलावरती करणार असाल तरीही प्लॅस्टिकची पिशवी वापरा किंवा पीठ लावून करणार असाल तरीही तुम्ही इथे प्लॅस्टिकची पिशवी वापरायची. कारण जर आपण हे वापरलं, पोलपाट लाटणं वापरलं किंवा आपण प्लॅटफॉर्मवर करतो, किचनच्या ओठ्यावरती पण करतो, तर त्याच्यावरती करायला गेलो ना तर ते चिपकण्याची शक्यता असते, आपली पुरणपोळी फुटते. तर त्या प्रमाणात जसं मी सांगितलं आहे तुम्हाला, प्लॅस्टिकच्या पिशवीला तूप लावा, तुम्ही पीठ लावून घ्या, असं करून ते दुसरं आणखी प्लॅस्टिकचं जे आपण तुकडं करून घेतलेलं असतं ते वरतून ठेवायचं आणि मस्त अशी आपली पुरणपोळी ज्या साईजची पाहिजे तशी तुम्ही लाटून इथे घेऊ शकता, पातळ जाड जशी हवे तशी. तुम्हाला कुठेही पुरणपोळी फुटलेली दिसणार नाही, एवढी मस्त होते आणि नक्की करून पहा. तर या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचे. पहा कुठेही आपल्या प्लास्टिकला चिटकून नाही बसलेली आणि जाड प्लास्टिक थोडंसं वापरायचं मस्त असं, मग पटकीने निघते. जर जाड प्लास्टिक असेल ना तर त्याला चिटकत नाही शक्यतो, पातळ प्लास्टिक असेल ना तर तो चिपकून धरतो, किंवा बटर पेपर असेल तरीही चालेल, त्याच्यावरती तुम्ही ही पोळी लाटू शकता. अशी ही लाटून झालेली आहे. आता तवा गरम झालेला आहे, तर इथे मी पहिल्या चपाती करून घेतल्या आणि मग तुम्हाला दाखवते आहे मी त्याच्यावरती पोळी करून. आता या पद्धतीने आपल्याला ते पोळी सोडायचे. पोळी सोडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे साईडने तेल, जेणेकरून पोळी आपली खाली चिपकली ना तर व्यवस्थित सुटून येते. त्यामुळे आपल्याला इथे तेल सोडायचं आहे ह्या पद्धतीने. दोन्ही साईड मस्त खमंग शेकवायचे. तुम्हाला तूप हवं असेल तुम्ही तुपाचाही वापर इथे करू शकता. मस्त अशी आपली पोळी तयार होते. पहा कुठेही तुम्हाला पोळी फुटलेली दिसत नाही, नरम पण राहते आणि मस्त अशी खुसखुशीत आपण तिळाची पोळी कशी करतो त्या पद्धतीने पोळी तयार होते. नक्की एकदा करून पहा. फक्त बेसन आहे ना छान खमंग भाजून घ्यायची, मग पोळी कुठेही आपली कच्ची लागत नाही किंवा कच्ची पोळी राहत नाही. ते बेसन भाजतानाच तेवढी काळजी घ्यायची, मंद आचेवरती बेसन खमंग भाजलं पाहिजे, मग आपली पोळी जशी हवी ना तशी तयार होते. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित वापरायचं, हलकं हलकं पाणी यूज करायचं, एकदा वन टाईम वापरायचं नाही सगळंच पाणी. जर तसं केलं तर आपला पुरण पूर्ण पातळ होईल आणि मग पूर्ण पुरणपोळीची आपल्या वाट लागून जाईल, मग ती पुरणपोळी व्यवस्थित होणार नाही. अशा हे मी पुरणपोळी बनवून घेते. छान अशी पुरणपोळी आपली मस्त मऊ पण होते, खुसखुशीत होते आणि या पद्धतीने बा कशी फुलून पण आलेली आहे, कुठेही फुटली नाही किंवा पुरण बाहेर आलेलं नाही त्याच्यातून. ही अशी पुरणपोळी मस्त अशी मऊ राहते.
व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
तर खूप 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 मनापासून तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.